हे बघा, मी असे तेल लावते. थोडासाच पीठ राहिलं आहे आणि आज रविवार आहे. तेवढं काय आज का तांदूळ जास्त झालं का काय माहीत, पण असं लगेच घातल्या घातल्या हे बघा, हे तयार झाला. तर ह्याने आत्ता आले तर आणि दुपारी सकाळी नाश्ता करून गेलेले होते, त्यामुळं ते दुपारी नेलं नव्हतं टिफिन आणि आत्ता आले. त्यांना मी म्हणलं जरा असं झालं करून द्या म्हणले. स्वरूपची इच्छा जेव्हा असते ना की त्यांना मुलाला दिलेला शब्द पाळायला खूपच आवडतं त्यांना. म्हणजे काय प्रॉमिस केलं असेल ना तर त्याला पाळतातच. परवा पण मला बरं नव्हतं ना, तर मला बरं नाही म्हणून थांबलेत त्यांनी घरी. पण मुलगा सांगितलं होतं की तुम्ही 12 वाजता मला शाळेवरनं घ्यायला यायचं आणि त्याचा दिलेला शब्द ते पाळल्यासारखं पाळलं पण झालं आणि माझ्यासाठी म्हणून थांबलेत. पण असो, अरे मला इतकं सेवा करून घ्यायला अजिबात आवडत नाही की बरं नाही म्हणून सगळं पांघरुणातच मारायचं. तेवढं गोळी एक त्यांच्या हातनं घेते, कारण की मला गोळी घ्यायला आवडत नाही. जेव्हा बाळ होण्याच्या आधी जेव्हा गोळी घ्यायला सुरुवात केली, म्हणजे ह्याच्या बाबतीत घेत होते की जरा पोटात त्रास झालं होतं, दुखत होतं, मग तेव्हा गोळी घेतले. त्यानंतर 9 महिने परत पोटात बाळ असताना गोळी घेतली, त्यामुळे गोळी घ्यायला मला आवडत नाही. झालेलं आहे गरम गरम. सर्व तुझ्यासाठी छोटं छोटं केले बघ बाळा. गोळी घ्यायला आवडत नाही म्हणून मी त्याची पिल्लू पिल्लू केलं तुझ्यासाठी. हे बघ, जर खा ना, खा नाही हसणं बघायचं. माकडाचं पिल्लू दिसायला लागलंय. दीदी गळ्यातलं लावून घे पप्पा कडनं, तसं नाही करायचं.
माझं तोंड दिसतंय तसं तुझं तोंड चांगलं दिसतंय आणि माझे तोंड मच्छर आहे.
पिन लावते थांब बाळा. मग नको घालू म्हणलं, घालू नको म्हणलं ते.
तसंच दिसतंय तसं काय मच्छर आहे.
चला पोळलं टोचलं. तर कालच्या एकांचं मला स्टोरी अर्धवट राहिली. ताईंचं नाव आठवत नाही मला, बघावं लागेल वहीमध्ये. मग वहीमध्ये बघितल्यावर मी ह्याच्यामध्ये लिहीन मी नाव त्यांचं. आणि ना हे बघा, तर त्यांनी खूपच खूप म्हणजे खूपच गोष्टींना त्यांनी तडजोड केलं आहे. त्यांच्या आयुष्यात असं सुख असं आलेलंच नाही. असं खूप गोष्टींना त्यांनी तडजोड केलं आहे असं. हा घ्या ना भैया, घेऊन जा, घेऊन जा.
द्या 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 दोन.
तर त्यांना तीन मुली झालत्या.
मम्मी, पिल्लू पिल्लू दे. अरे ते पिल्लू पिल्लू माझ्यासाठी आहे.
नवऱ्याने अर्धवट सोडून गेलं होतं त्यांना, म्हणजे की त्यांना दुसरी आवडलेली होती त्या भाऊंना आणि त्यामुळेच ते सोडून गेल्यानंतर ना ही बाईनं लहानाचं मोठं उलटले.
छोटे पप्पाला.
त्या एका मुलीला BSc शिकवली होती, एका मुलीला तिचं B.Ed झालं होतं आणि एकीचं ना BCom झालं असं काहीतरी म्हणत होते त्यांच्या तिसऱ्या मुलीचं. तर अजब वाटलं की अशा अवस्थेत काय त्यांनी झाडू मारायचा जॉब करतात, सरकारी जॉब असेल बहुतेक. आणि खूपच त्रास होत होता त्यांना, बरं नव्हतं तेव्हा मी जेव्हा सर्वेला गेले होते त्यांच्याकडे. आणि असंच बोलता बोलता कळालं की आपण नवऱ्याचं नाव विचारत असतो, लिहित असतो, कोणाकोणाचं मतदान आहे ते लिहित असतो ना, मग कळलं की नवरा त्यांच्यासोबत राहत नाही. आणि जेव्हा लिव्हर खराब झाली त्या भाऊंची दारू पिऊन पिऊन, हा बाळा, त्यानंतर ना
अजून एक द्या. ऑर्डर. हॉटेलमध्ये ते लोक आले.
हो बाळा देते हा. तर जेव्हा त्यांची तब्येत बिघडली तर ससूनमध्ये ॲडमिट होते मग, आणि तिथेच ते
लवकर द्या तरी.
मेल्यानंतर ना
टाइम टाइम बघते ते.
होऊ दे बाळा, तिकडेच त्यांची डेड बॉडी तिथेच होती. आणि मग
2 मिनिट थांबा.
ते स्वतःहून गेले. मग मी त्यांना विचारले मनापासून गेलात का, कारण की बायका किती स्वाभिमानी असतात, काही फॉर्मॅलिटीज म्हणून जगासाठी करतात हे कळतं तितकं तरी, नॉर्मल गोष्ट आहे तितकं कळतंच. तर ते म्हणाले की उगाच फॉर्मॅलिटीज म्हणूनच गेलेले होते ते. आणि मुली काय म्हणलं नाही का, जेव्हा दुसरं लग्न केलं बापाने तर तेव्हा जेव्हा
थांबा ना.
त्यांना त्या मुलींना कळायचं वय नव्हतं, मग जेव्हा कळायला पाहिजे तेव्हा त्यांचं वय नव्हतं. आणि अशा परिस्थितीत त्या ताईनं खूप म्हणजे खूप सोसलं. सोसलं म्हणजे
चला द्या, त्यांनी वाट बघते तर हॉटेलमध्ये.
आनंदाचा क्षणच नव्हता त्या ताईंना. आणि खरंच त्या ताईंना ना नमस्कार केला पाहिजे. तीन मुलींना वाढवणं, मला एक मुलीला वाढवणं म्हणजे ना, एक मुलगी एकुलती एक मुलगी आणि एकुलती एक मुलगा, तर खूपच भयानक वाटतं असो. आणि नवऱ्यासोबत वाढवताना इतकं त्रास होतं, नवऱ्याच्या पछात वाढवणं म्हणजे
मम्मी घेऊन
तर खूपच चॅलेंजेस एक्सेप्ट केले होते त्यांनी आणि त्यांनी दाखवून दिलं की
वाजव. क्या हुआ? एक डोसा आता और एक तांदूळ.
मी करू शकते. सॉरी, दाखवून दिलं त्यांनी.
दो दात
आणि त्या पद्धतीने
दोन
ते जीवन जगताना खूप हाल अपेक्षा सहन करत करत मुलींना वाढवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तमाचे तिघींना नवरे करून दिले, शिकलेले सवरलेले आणि त्यांची परिस्थिती चांगली असलेली. ताईंचं खूपच कौतुक होतं. उत्तमाचा नवरा पण करून दिला. ज्यांना त्यांना त्यांच्या मुलींच्या गरजा खूप असतात की असं बघण्यात आलेलं आहे की आपण जर गरीब असलो तर आपण इथे सोसलो आहे तर नवऱ्याच्या घरी जाऊन सुद्धा तेच सोसायचं, तेवढी हिंमत राहत नाही. आणि मुलींना वाटतं की जे माझ्या आईने सोसलं आहे आणि तेही मीही जाऊन तेच करायचं का, असं वाटत असतं मुलींना. त्यामुळं गरिबातल्या घरच्या किंवा खेडेगावातल्या असो त्यांच्याही गरजा खूप वाढत चाललेल्या आहेत. आता खेडेगावातल्या म्हणजे ना ग्रामीण भागामध्ये ना नाळ पिक्चर बघत होते ना, तर त्याच्यामधनं पण कळलं की जोपर्यंत मुली आईचा हातपाय चालतं तोपर्यंत मुलगा मूल आईला सांभाळायला तयार असतं, शेतात मदतीला येते वगैरे.
चल दो.
नंतर ना भांडत असतात वाटतं तेही लोक, प्रॉपर्टीसाठी असो, मी सांभाळू का आईला, तू सांभाळू का, असे खेडेगावात सुद्धा म्हणजे आपण आपल्या भारतीय संस्कृतीचे आता काय म्हणून संस्कृतीचं काय म्हणून कौतुक करायचं हे आता खूपच कमी कमी बघण्यात येत आहे.
चलो डोसा दो.
तर अशा परिस्थितीत
मम्मा.
आणि आहेत एकत्र कुटुंब पद्धतीसुद्धा आहेत. इतकंसुद्धा नावं ठेवण्यासारखी अवस्था नाही आहे, पण काही घरांमध्ये नुसतं नावाला एकत्र कुटुंब पद्धती आहेत, काही जगाला दाखवण्यासाठी आहे, तर काही घरामध्ये खूप सुंदर पद्धतीने सासूबाईंनी त्यांना बांधून ठेवलेलं घर आहे. तर तुमचं कशा पद्धतीचं घर आहे असं तुम्हाला काय असं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि मेन म्हणजे ना मला लग्नाच्या आधी खूप एकत्र कुटुंब पद्धती आवडत होती. माझ्या घराचं माहेरच्यांचं एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि इकडे सासरचं म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती म्हणजे सासुसरे होते आणि ते वारले, दोघंजणच वारलेले आहेत. आता हम दो हमारे दो अशा पद्धतीने आहे. पण जेव्हा एकत्र असतो तेव्हा धाक असते आणि एक डिसिप्लिन असतं आणि एक शिस्त असतं, म्हणजे वेळेचं महत्त्व कळतं. आपण खूप नवरा बायको असताना आता हे म्हणतो, हे आज तू कर ना, मी कर ना, तर आपल्याला एक सासू सासऱ्यांचा धाक असतो ना, आपण उठतोच, करावंच लागतं, अशा पद्धतीचं जीवन असतं. तर त्या ताईंना ना खरंच खूप खूप मानलं पाहिजे. आणि शेवटी ज्यांचे त्यांचे मत असतात आणि त्यांनी फॉर्मॅलिटीज म्हणून जरी गेले तरी त्यांचं काही चुकलं नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंटमध्ये नीट तुम्हाला खरं खरं सांगा, तुम्हाला काय वाटतं? आणि त्यांनी काही चुकलं नाही असं मला तर वाटतं. पण एक लाईक करायला विसरायचं नका. तुम्ही चॅनलवर जे पहिल्यांदा आहेत ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडे पहिल्यांदा बेल आयकॉनचं क्लिक केलं की तुमच्याकडे नोटिफिकेशन पहिल्यांदा येईल. आणि माझं काही चुकत असेल तर मला सांगत जावा. आणि सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा, कमेंट पण करा. श्री स्वामी समर्थ. आपल्यापर्यंत चांगली विद्या आमच्या पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला वचन ठेवा. तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.